आई वडिलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना नक्की जाणून घ्या. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आई वडिलांनी या गोष्टींकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. एक, रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा लावायची एक सवय लावा. दोन, घरात मुलांसोबत आदळआपट करू नका, त्यांच्या त्यांच्यावर वाईट परिणाम मुलावर होऊ शकतो. तीन, रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन करा. चार, मुलांना घालून पाडून बोलू नका, यामुळे मुलं तुम्हाला हळूहळू दुर्लक्षित करतील. पाच, मुलांनी केलेली चूक असेल तर त्यांना लगेच माफ करून त्याबद्दल त्यांना समजून सांगा. तसेच त्यांनी काही चांगले काम केले असेल तर त्यांचं कौतुक करायला विसरू नका. सहा, मुलांसाठी बाबांकडे वेळ असायला हवा. किती काम असेल तरी मुलांना आपले बाबा हवे असतात. त्यामुळे पैसे कमवायच्या व्यापात आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करू नका. सात, आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रेम व्यक्त करावे, यामुळे मुलांचे आई बाबाप्रती प्रेम वाढते. आठ, मुलं हे गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची का काठी म्हणून मुलाकडे पाहू नका. नऊ, मुलांसमोर कुठलेही व्यसन करू नका, याने मुलावर मुलांवर त्या गोष्टीचा आवड लागू शकते. दहा, कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मुलं कितीही लहान असले तरी त्यांना सर्व गोष्टी समजून सांगा. यावरून मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. अकरा, मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. बारा, आपल्या मुलांची गरज समजून घ्या. तेरा, ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरात येताना वडील म्हणून या. चौदा, मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं टाळा. नालायक, गधडा वगैरे असे शब्द वापरणे टाळावे. पंधरा, मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो. विशेषतः आई मुलांना काही ठराविक धोका घेऊ द्या द्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल, जसे की झाडावर चढणे. सोळा, मुलांना मार दिल्याने कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं यामुळे खोटं बोलायला शिकतात. सतरा, तू जर असं केलं तर मी तुला सोडून जाईल, तुला एकटं सोडून देईल असे मुलाशी कधीही बोलू नका. अठरा, मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक नक्की करावं. एकोणीस, यश हे माणसाच्या इच्छाशक्तीपासून निर्माण होत असते. वीस, मुलाच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. एकवीस, समाजात घडणाऱ्या तरुण मुलांचा अनेक प्रकारच्या समस्या यांची मूळ ही मुलांच्या लहान वयातील संस्कारावर अवलंबून असतात. यासाठी बाबांनी ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, ऑफिसमध्ये झालेले नुकसान कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही लहान असली तरी त्यांना या सर्व गोष्टीवरून मुलांना अपयश पचविण्याची आणि त्यास लढा देण्यास मदत होईल.